दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सध्या nashik शहरात चोरीच्या घटना वाढल्याने police सराईत गुन्हेगारांचा शोध घेऊन कारवाया करताय. याच पार्श्वभूमीवर दिनांक 31 जानेवारी रोजी मुद्देमाल वाटप दिनानिमित्त अंबड police ठाण्यात मुद्देमाल वाटप कार्यक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमात 47 गुन्ह्यांमधील मुद्देमाल हा संबंधितांना सुपूर्द करण्यात आलाय. यात मोटरसायकल, कंपनीतील जॉब व इतर साहित्य, mobile phone, silencer, battery, cycle असा एकूण 28,18,737 रुपयांचा मुद्देमाल संबंधितांना परत करण्यात आल्याची माहिती अंबड police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक दिलीप ठाकूर यांनी दिली आहे.
तर्फे आज मुद्देमाल वाटप दिनाच्या निमित्तानं एकूण 47 मुद्देमाल या महिन्यामध्ये अंबड police स्टेशनकडून परत केले गेलेले आहेत. त्यामध्ये 18 मोटरसायकल, 1 कार, 4 मोबाईल, 8 सायलेन्सर आणि इतर बाकीचे असे सगळे मुद्देमाल परत केलेले आहेत. त्यामध्ये सर्वात मोठा मुद्देमाल हा संतोष बबनराव शिंदे, राणा कलानगर, दिंडोरी यांच्या कंपनीतील जॉबच्या संबंधानं मुद्देमाल होता. 7,89,237 रुपयाचा, म्हणजे जवळजवळ एकूण 8 लाख रुपयांचा मुद्देमाल हा आपण परत केलेला आहे. इतर सर्व जे मुद्देमाल आपण या महिन्यात परत केले त्या सर्वांची एकूण किंमत 28,18,737 इतकी होते. म्हणजे 28,18,737 रुपयांचा मुद्देमाल हा अंबड police स्टेशन करून ह्या जानेवारी महिन्यामध्ये परत देण्यात आलेला आहे. ज्या कोणाचे मुद्देमाल इकडे येतात, आमच्याकडे राहतात, आम्ही ते मुद्देमाल त्यांना कधी बॉन्ड पेपरवर तर कधी कोर्टाच्या आदेशान्वये परत करत असतो. प्रत्येकाला चोरी गेलेला मुद्देमाल हा भेटावा हा आमचा पोलिसांचा मानस आहे आणि त्या दृष्टीनं हा आमच्या तपासाच्या याच्यामध्ये जे मिळून येतात ते मुद्देमाल आम्ही परत करत असतो. आजही तसंच मुद्देमाल वाटपाचा दिवसानिमित्त आपण प्रतिकात्मक स्वरूपामध्ये एकूण 2 मोटरसायकल, 2 सायकल, 2 मोबाईल आणि कंपनीचा थोडा मुद्देमाल हा त्यांना परत केलेला आहे आणि प्रत्येकाला आपला मुद्देमाल परत मिळालेला आहे.
सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक police आयुक्त शेखर देशमुख, अंबड police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक दिलीप ठाकूर, police निरीक्षक अशोक नजन यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे अंबड पोलिसांनी केली आहे.
त्याचबरोबर सातपूर police ठाण्यात देखील गुन्ह्यातील हस्तगत केलेला माल फिर्यादींना सुपूर्त करण्यात आलाय. 1,25,000चा मुद्देमाल पोलिसांनी फिर्यादींना सुपूर्त केल्याने नागरिक समाधान व्यक्त करताय.
बापू ईश्वर राजपूत. माझी गाडी 8/8/2023 या रोजी सकाळी 4 वाजता चोरीला गेली होती. त्यावेळेस माझ्यावर असा प्रसंग आला की गाडी आता कसं काय मिळेल, कारण बहुतेक लोक असे सांगतात की गाडी एकदा चोरी गेल्यानंतर तिचे पेअरपार्ट कुठे विकले जातील किंवा काय होईल ते सांगता येत नाही. पण त्यावेळेस आम्हाला भरपूर police अधिकाऱ्यांनी मदत केली, सहकार्य केलं. त्याचे एक संभाजी सर होते, त्यांनी खूप मदत केली. त्यानंतर बेटकुले साहेब यांनी पण खूप मदत केली आम्हाला. त्यानंतर आमचे पवन साहेब होते, रवी सर होते, यांनी पण आम्हाला मदत केली. नंतर आपले साहेब यांनी पण आम्हाला खूप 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 मदत केली. असं.
पोलिसांचे आभार माना फक्त.
हो, पण
भावनिक झाले तुम्ही बोलताना, पोलिसांबद्दल कौतुक करताना काय सांगणार?
हां, हो, मी हेच म्हणणार की खरंच police आहेत, police आहेत, जे आहेत ते आपल्या संरक्षणासाठी जे आहे, आपल्या मदतीला केव्हाही धावून येणार आहे.
अनेक लोकांच्या मनात पोलिसांबद्दल वेगळे विचार असतात, police सहकार्य करत नाही, अशा लोकांना आपण काय सांगणार?
हो, वेगळे विचार असतात. अशा लोकांना मी एकच सांगणार आहे की पोलिसांवर भरोसा ठेवा. ते आपल्यासाठी आहेत, ते स्वतःसाठी नाही आहेत किंवा त्याचं स्वतःचं भला करण्यासाठी नाही, ते आपल्या भल्या करण्यासाठी आहे, आपली मदत करण्यासाठी आहे. ते त्यांच्यावर विश्वास ठेवा, एवढं सांग.
याबाबत अधिक माहिती सातपूर police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक रणजित नलवडे यांनी दिली आहे.
माननीय police आयुक्त संदीप कर्णिक सर, तसेच माननीय police उपायुक्त मल्लिक राऊत नाईक त्याचबरोबर सहाय्यक police आयुक्त माननीय शेखर देशमुख सर अंबड विभाग यांचे मार्गदर्शन, सूचना व आदेशान्वये आपण प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या दिवशी, आज 31 जानेवारी आहे, आपल्या police ठाणे सातपूर police स्टेशन हद्दीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मालमत्तेचे गुन्हे होतात. त्यामध्ये आमच्या डीबीचे अधिकारी अंमलदार, त्याचबरोबर चौकीचे अधिकारी अंमलदार वेगवेगळ्या पद्धतीने माहिती काढून आणि गुन्हे अन्वेषण करत असताना, इन्व्हेस्टिगेशन करत असताना या मालमत्तेची उघड केली आहे. त्याच उघड झालेल्या गुन्ह्यामध्ये जी मालमत्ता रिकव्हरी झालेली आहे ती संबंधित फिर्यादीला न्यायालयीन प्रक्रिया पार पाडून आणि कायदेशीर प्रक्रिया पार पाडून आपण त्या फिर्यादींना सदर मुद्देमाल परत करत असतो. आज रोजी आपण 4 मालमत्तेचा गुन्हा रिकव्हर झालेला मुद्देमाल, 3 मोटरसायकल, त्याचबरोबर 1 मोबाईल असे फिर्यादीस परत करत आहोत. टोटल मुद्देमालाची किंमत आहे 1,25,000. तर आम्ही असेच आमच्या अधिकारी व अंमलदारांच्या मार्फत जास्तीत जास्त गुन्ह्यांची उकल करून नागरिकांना किंवा फिर्यादींना जास्तीत जास्त मुद्देमाल परत करण्यासाठी कसोशीने प्रयत्न करत आहोत. आदरणीय police आयुक्त, माननीय police उपायुक्त तसेच सहाय्यक police आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली इथून पुढे सातपूर police स्टेशन जनतेच्या आणि नागरिकांच्या सेवेसाठी तत्पर आहोत आणि चांगले काम करण्याचा प्रयत्न करतो.
सदरची कामगिरी वरिष्ठ police निरीक्षक रणजित नलवडे, police उपनिरीक्षक बाळासाहेब वाघ, police उपनिरीक्षक सुनील अहिरे, police हवालदार विलास गीते, police हवालदार दीपक खरवडे, police कॉन्स्टेबल भगवान शिंदे, संतोष साळवे, ज्ञानेश्वर आव्हाड यांनी केली आहे. प्रवीण सुरुडेसह परमेश्वर आंधळे, दक्ष न्यूज, Nashik.